सैन्य भरतीसाठी येणाऱ्या तरुणांना व्हाईट आर्मीच्या वतीनं गेली 18 वर्ष पोटभर अन्न दिलं जातं. 15 ते 30 डिसेंबर या कालावधीत सातारा आणि Kolhapur आत सैन्य भरती प्रक्रिया होणार आहे. सैन्य भरतीसाठी येणाऱ्या सर्व उमेदवारांना मोफत अन्नछत्राचा लाभ दिला जाईल, अशी माहिती व्हाईट आर्मीचे अध्यक्ष अशोक रोकडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याचं स्वप्न उराशी बाळगून हजारो तरुण सैन्य भरती प्रक्रियेसाठी येत असतात. पहाटे 3 वाजल्यापासून सायंकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत या तरुणांना भरती प्रक्रियेत स्वतःला सिद्ध करायचं असतं. सैन्य भरतीसाठी आलेले तरुण ग्रामीण भागातील गोरगरीब घरातील असतात. या तरुणांना भरतीच्या ठिकाणी खाण्यापिण्याची कोणतीच सोय नसते. या तरुणांची उपासमार होऊ नये यासाठी व्हाईट आर्मीच्या वतीनं गेली 18 वर्ष मोफत अन्नछत्र राबवलं जातं. आजवर सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि उत्तर गोव्यामध्ये भरतीच्या ठिकाणी जाऊन व्हाईट आर्मीच्या वतीनं अन्नछत्राची सेवा दिली आहे. सैन्य भरतीवेळी मोफत अन्नछत्र उभारणारी भारतातील एकमेव अधिकृत संस्था म्हणून व्हाईट आर्मीची ओळख आहे. आजवर 7 लाखापेक्षा अधिक तरुणांनी अशा अन्नछत्राचा लाभ घेतलाय. आता 15 ते 30 डिसेंबर या कालावधीत सातारा पोलीस ग्राउंड आणि Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठाच्या प्रांगणात सैन्य भरती प्रक्रिया होणार आहे. या दोन्ही ठिकाणी व्हाईट आर्मीच्या वतीनं मोफत अन्नछत्र असणार आहे. या उपक्रमासाठी दानशूर व्यक्तींनी धान्य, भाजीपाला, वस्तू किंवा आर्थिक स्वरूपात मदत करावी. त्यासाठी व्हाईट आर्मी रिलीफ फंडसाठी मदत द्यावी किंवा 9857979801 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन व्हाईट आर्मीच्या वतीनं करण्यात आलंय.